नमस्कार सगळ्यांना, शुभ सकाळ. अनुष्का, ताट कुणी ठेवलं इथं आणून हे?
मम्मी गॅस पेटव पण.
का बरं? आणि इथं बाहेर जेवलेलं तसंच ठेवले. हो का? आवरत जावा बाबे. डबं घ्या. चला, पार ह्यांची जेवणही झाली, आवरलं सगळं. पोरींचे डबंही बांधून झाले.
तू गॅस पे चालू करणार होता.
पाणी तापवून ठेवलेलं आहे, तुला द्यायचंय काढून, थांब.
अगं, दाखवलेलं.
इकडे ह्यांचं काय हो?
कुठे काय चालू काम आहे.
हं? काय आरशात बघता काय तुम्ही? काय तुम्हाला वाटतं तुम्ही शाहिद कपूर किंवा सलमान खान, अक्षय कुमार असं आहे?
स्वतःला मी संदीप शिंदे समजतो.
हां.
आज गॉगल घातलाय ग लय दिवसात, कसा दिसतोय बघितलं आरशात. कसं असं बघितलं म्हणजे कसं बरं वाटतं.
हं.
स्वतःवर पण प्रेम केलं पाहिजे. हा? होय चिऊ, आहे का नाही? स्वतःवर पण मित्रांनो प्रेम केलं पाहिजे.
की हो की.
हम्म?
जिपऱ्या तेवढ्या कापायच्या नाही अजिबात.
अरे ते आपण का स्टाईल आहे.
पप्पा, मम्मी ते की माझी केस कापायची.
हा. मित्रांनो कसं वाटतं, प्रत्येकाला वाटतं केस चांगली नाही दिसत, पण आताच नाही, नेमकी महिन्याने बघा कसं काय केस दिसतात.
चांगलं टारलं दिसत.
पप्पा,
एक नंबर.
<laughs>
मम्मी ती माझी केस कापायची.
जेवढा माणूस असा कटिंग वगैरे करून दाढी करून जेवढा सुंदर दिसत नाही ना, तेवढा माणूस केस वाढल्यानंतर थोडी केस इसकाटले की छान दिसतो, सुंदर दिसतो.
हा हा. हं. बाकी हा की ते हिरो हिरोईनचे ह्याचे काम असतात, ते आपल्यासारखे नसतात.
एवढी नाही
<laughs>
असं नाही.
मम्मी, एवढी.
आमची वेल्डर लोकांची लाईफच अशी असते, सतत हात भरलेला, कुठं काय कुठं काय.
हं.
मग केस वाढली म्हणून काय तर असं दे आम्ही काय.
काळे मिचकूट, काळे मिचकूट, हातपाय, कपडे.
अरे पप्पा गोर आहे. तू
पप्पा गोरे.
हं.
त्या दिवशीच म्हणले की पप्पा गोर आहे माझ्यापेक्षा.
चला तर बाई सगळ्यांना या गोष्टीवर आम्ही जातो कामावरती.
त्यामुळे काय झालं? बाय.
गेलं. चला देते पुरींचं आवरून. चला जेवायला जायचंय. बाय वाट बघते. आज बायचं काम लवकर आवरलं आणि माझं राहिलं. ताट घेतलं ह्या. जेवण करून येऊन मग आता फरशी पुसायचं राहिले बरं का. पण ती बसली म्हणून म्हणलं आधी जेवण करा आणि मग फरशी पुसा. चल बाई, छत्री घेते. चिवणी आणली होती इकडं आणून ठेवलेली. आबाळ आलेले, थंडी गायबच झाली, 2 दिवस झालं है ना. घरात सुद्धा बरा अंधार पडल्यासारखं व्हायला लागले, एवढं बाहेर आबाळ आलेले त्याच्यामुळं.
आबाळ आले ना.
तर चाललंय जेवण. गवारीची शेंग, चपाती, बाजरीची भाकरी, मेथीची भाजी आणि मिरचा असं जेवण आहे.
हम्म.
तर या सगळ्यांनी जेवण करायला. वाजलेत आता एक 12 वाजले असतील.
हम्म.
हां, आज लवकरच चाललंय जेवण. जायचं परत नाही राहणार.
12.
कोथिंबीर आहे अजून 1-2 दिवस काढावं लागेल.
काय म्हणते मग आता? आत्या गेल्या, आत्यांना घालून आले, चिवलं घालून आले.
काय नाही. जेवून जायचं आता, डोकं हे विचारून.
पोरं शाळेत गेले. झालं काम पण आवरलंय.
उरकलं इथलं. जायचं आता बापूंला फोन लावून.
बापूंची चालल्या दारी. मी मागाशी आत्यांना सोडवायला गेलती त्यावेळेस स्वतः दाऱ्यावरती.
आजच्या दिवस पाळली ना.
असू द्या. बाय सगळ्यांना. आणि आपला एवढा छोटासा व्हिडिओ कसा वाटला सांगा. बाय बाय. या जेवण काय.